नमस्कार. आपण सगळे सण साजरे करतो, अगदी दुसऱ्या धर्मातले सण सुद्धा आपण साजरे करतो, परंतु आज काय आहे कोणाला ठाऊक आहे का? नाही ना? तर मग ऐका, आज आपल्या राजमाता जिजाऊंची जयंती आहे, परंतु या गोष्टी आपल्या समाजातून काय सगळ्यांमधून लोप पावत चाललेल्या आहेत. आपण ह्या सगळ्या गोष्टी विसरायला लागलो आहोत आणि आपणच जर विसरलो तर आपल्या मुलांना कोण शिकवणार, कोण सांगणार की आज आपल्या जिजाऊंची जयंती आहे म्हणून? तर आपल्यालाच या गोष्टी लक्षात ठेवायला हव्यात आणि आपल्या लेकरांना सुद्धा सांगायला हव्यात. जे आपण सगळे विसरत चाललेलो आहोत ते नव्याने पुन्हा कुठेतरी आणण्याची गरज आज निर्माण झाली आहे. आपण स्वराज्यात राहतो, म्हणजे स्वतःच्या राज्यात, ज्याला म्हणतो ना आपण पारतंत्र्यात नाही आहोत, प्रत्येकाला स्वतःचे अधिकार आहेत. पण ज्या मातेमुळे हे सगळं शक्य झालं त्या मातेला मात्र आपण विसरलो. असं नका करू. काही जरी झालं तरी कमीत कमी आपलं कॅलेंडर महिन्यातून एकदा तरी पाहत चला आणि या सगळ्या गोष्टी की ज्या आपल्या मुलांना सांगणं गरजेचे आहेत त्या मुलांना सांगत चला. नक्कीच मुलांच्या विचारात, आचारात आणि त्यांच्या वागण्यात सुद्धा फरक दिसून येईल तुम्हाला. आपले शिवराय ज्या चांगल्या वातावरणामध्ये तयार झाले, शंभू छावा आपण ज्यांना म्हणतो शंभू राजे, त्यांच्यामुळे आज आपण हे चांगले दिवस पाहत आहोत. त्यांना विसरणं खरंच योग्य नाहीये. तर बारा जानेवारीला आपल्या जिजाऊंची जयंती आहे, तर नक्की तुमच्या परीने तुम्ही होईल तेवढं साजरं करा आणि सगळ्यांना म्हणजे आपल्या आजूबाजूच्या लहान मुलांना सुद्धा ह्या गोष्टीची आठवण करून द्या की आपल्या आज राजमाता जिजाऊंची जयंती आहे. तर माझ्या माऊलीला, माझ्या जिजाऊंना माझा मानाचा मुजरा.